हिंदू हृदयसम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या वा विचाराचा वारसा पुढे चालवणारे जनसामान्यांचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेल्या समस्या, सेवा, समाधान अर्थात जनसंवाद ह्या उपक्रमाचा एक भाग म्हणजे दर गुरुवारी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत ठाणे महानगरपालिकेशी निगडीत समस्यांचे समाधान करणे. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील स्वर्गीय आनंद दिघे सभागृहात कुपोषण आहार थकीत बिलांची समस्या, पाणी बिल संदर्भातील समस्या, वारसा नोकरी विषय, पदोन्नतीचा विषय, कोरोना कामगारांचा विषय अशा एक ना एक अनेक समस्या शिवसेना नेते मनोज शिंदे यांनी आज जाणून घेतल्या. त्यावर समाधानकारक पर्याय दिला किंवा निवारण केले गेले आणि जनसामान्यांना योग्य दिशा देण्यात आली. या जनसंवाद उपक्रमात माजी उपमहापौर राजेंद्र साप्ते, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक शैलेश शिंदे तसेच महिला पदाधिकारी आणि शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडं थोड्या पूर्वी चांगली होती.
पूर्ण भाग नाही का?
Make it in Hindi or sorry, make it in Marathi.
त्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
मेरे सारे, if you see my laptop or Gemini, ChatGPT, so well versed.
त्यांचा फार मोठा problem आहे. एक रूम तीन जणांना विकलाय त्यांनी.
अभी इनके
बिल्डरनी बिल्डर त्यांनी नाही, म्हणजे बिल्डरनी विकलं. तुम्हाला माहिती आहे, वाचले ते प्रकरण. तुम्हाला जर पा-
But it is good if you want to have projects and all. जो नॉलेज तुम्हें यहाँ पे नहीं मिलेगा, गूगल में ये चैट जीपीटी दे देगा. टेबल.
महानगरपालिका नाही ना नगररचना?
नाही, ते
ती कमिटी आहे ना वेगळी?
हा,
तुमचे मित्र आले. संदीप.
अरे, काकांकडे राहतो कुठे राहतो? तुझा ऍड्रेस आता राहतो, आता राहतो कुठं तू? मग हाच ऍड्रेस आहे ना ठाण्यातला.
कुठले हा विषय? हो साप्ते साहेब.
दहा वर्ष त्यांनी मला पावत्या दिल्याच नाही. ठाणे
राजपूत वाडा
काटे म्हणून साहेब होता, त्यांनी मला
राजपूत.
आणि.
अपेक्षित होतं तेच कार काम पुढे आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आमचे पक्षप्रमुख, त्यांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी आम्ही करतो. फार महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या समस्या, प्रश्न लोकांच्या फक्त ठाण्यातच नव्हे, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा जिल्ह्यामध्ये करण्याचे निर्देश आमच्या पक्षप्रमुख शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. आणि मला या ठिकाणी इतकं सांगावंसं वाटतं की खऱ्या अर्थाने हे विरोधाला विरोध वगैरे करण्यापेक्षा लोकांची कामं करा, हे जे आमच्या नेत्यांचं आम जो संदेश आहे त्याच्या माध्यमातून माझ्या बरोबर असलेले सर्व माझे सहकारी, माजी महापौर, सभागृह नेते, अधिकारी या ठिकाणी आम्हाला मदत करतात. त्याच्यामुळे सर्व प्रश्न ऑन the spot सुटतात आहेत आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. आणि प्रत्येक गुरुवारी महानगरपालिकेमध्ये, मंगळवारी आनंदाश्रममध्ये लोकांची प्रश्नाची भीड वाढते, समस्या घेऊन येतात आहेत. त्यांना विश्वास आहे की आमची कामं शिवसेनेकडेच होतील, शिवसेनेच्या जनसंवादामध्ये होतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतील. कारण का एकनाथ शिंदे साहेब दरबार वगैरे घेत नाहीत, ते जिथे उभे राहतात तिथे दरबार चालू होतो. अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आज आपण बघतात. महाराष्ट्रामध्ये किती पक्ष आहेत मला माहित नाही, जेवढे पक्ष आहेत, परंतु एकमेव शिवसेने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक पक्षाची मंडळी आमच्या पक्षात प्रवेश करतात आहेत. त्याच्यामुळे पक्ष दिवसेंदिवस आमचा वाढतोय, त्याला त्यांच्या अपेक्षा आहेत, त्याच्यामुळे त्यांचा त्यांना विश्वास आहे. तो विश्वासाच्या माध्यमातून कोरोना काळामध्ये काही कार्य कामगारांनी काम केलं होतं, आता सुशिक्षित लोकांनी काम केलं होतं, त्यांचा विषय होता. परिवहनच्या संदर्भामध्ये दोन हजार सोळापासून काही पेंडिंग त्यांची दे देणी होती, तो एक महत्त्वाचा विषय होता. या ठिकाणी आता घनकचरा संदर्भामध्ये देखील आमची बैठक पुन्हा एकदा आयुक्तांबरोबर बैठक होणार आहे, तर तोही विषय होता. असे अनेक विषय होते, वैयक्तिक काही विषय, नोकरी लावण्याबद्दलचा विषय होता. आणि नाल्या संदर्भामध्ये एक आमचे अशोक वैती, गाडवे साहेब, सापटे साहेब, बारटक्के या आम्ही सर्वांनी एक ठरवलेलं आहे की पाणी भरलं, पूर आला, काय वाहून गेलं याची वाट न बघता आम्ही पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक पॅनलमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये नाल्याची पाहणी करून त्या संदर्भामध्ये त्वरित पावसाच्या आधी ते नाले सफाई करा, ज्याने हे होणार नाही.
हा, ते देत आहेत, देत आहेत, काढलेली नाही, परत जाऊन आलो.
काही भागामध्ये पाणी, नौपाडा, श्रीरंग सोसायटी भागात पाणी कशामुळे भरतं या सर्व गोष्टीची पद्धत त्याच्यावर समस्या निवारण करणारे असे अनेक निर्णय आज झालेले.